राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या एकेरी उल्लेखाच्या निषेधार्थ आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता जळगावमध्ये शिवतीर्थ मैदान येथे नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायी यांच्यातर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले. विजय वडेट्टीवार यांनी स्वामी नरेंद्र महाराज यांच्याबद्दल एकेरी उल्लेख केला असून त्यांनी तत्काळ माफी मागावी या विविध मागण्यांसाठी आज जिल्हाभरातून मोठ्या संख्येने स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचे अनुयायी शिवतीर्थ मैदान येथे जमले होते. आज दुपारी बारा वाजता हे आंदोलन करण्यात आले. यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांचा निषेध केला आहे. या संदर्भात नरेंद्र महाराज यांचे अनुयायी यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
हॅलो, सर्वांना विनंती आहे की महिला मंडळ या साईडला येऊन जा, पुरुष मंडळी थोडी, सर्व महिला मंडळ या साईडला येऊन जा आणि पुरुष मंडळ सर्व. माफी मागे, माफी मागे असं म्हटल्यानंतर आपण विजय वडेट्टीवार माफी तुम्ही हे म्हणायचंय.
ठीक आहे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम, हिंदू धर्माचे जगद्गुरु यांच्याविषयी काँग्रेस पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार या आमदाराने एकेरी उल्लेख करून आमच्या हिंदू धर्माचे जे जगद्गुरू आहे त्यांचा अवमान केलेला आहे. एकेरी शब्दामध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याने जगद्गुरूंचा, त्याने या आम्ही हा जो निषेध व्यक्त करतोय, विजय वडेट्टीवार याने जाहीर माफी मागावी जगद्गुरूंची, त्यासाठी हा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय. निषेध जळगाव जिल्हा सेवा समितीच्या वतीनं या ठिकाणी हजारो भाविक आज रस्त्यावर उतरून विजय वडेट्टीवारचा जाहीर निषेध या ठिकाणी करताय. जो विजय वडेट्टीवार की नागपूर येथे आपलं जे नागपूर येथे सम सद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा किंवा पादुका दर्शन सोहळा अनुसया लॉन्स या ठिकाणी होतो, त्या ठिकाणी दोन दोन तास हाच हरामखोर दोन दोन तास दर्शन रांगेमध्ये बसून स्वामीजींच्या गुरुजींच्या दर्शनाची वाट पाहतो आणि त्याच जगद्गुरूविषयी जे हिंदू धर्माचे जगद्गुरू त्यांच्याविषयी अपशब्द बोलतो, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. त्याने विजय वडेट्टीवार याने जाहीर माफी मागावी, कारण काँग्रेसची विचारधारा ही हिंदू विचार हिंदू विरोधी विचारधारा आहे, हे आज याच्या विचारसरणीने सिद्ध केलेलं आहे. स्वामीजींनी फक्त एवढंच सांगितलं, जगद्गुरू नरेंद्राचार्य रामानंदाचार्यांनी एवढंच सांगितलं की आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये त्यांनी सांगितलं जे धर्माच्या बाजूने उभे राहतील त्यांच्या बाजूने आम्ही उभे राहू. यामध्ये चुकीचं काहीच नाही. जे जगद्गुरू बोलले, रामानंदाचार्य बोलले, डरेंगे तो मरेंगे, एक है तो सेफ है, हा नारा देणारे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपशब्द बोलणाऱ्या विजय वडेट्टीवारने आज जाहीर माफी मागावी, अन्यथा हा जो रोष आहे आमचा, आज आम्ही फक्त निषेध व्यक्त केला आहे, त्याला जोडे मारले आम्ही, त्याची तिरडी काढली आम्ही, त्याच्यावर त्याला काळं फासलंय. यानंतर जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही भक्तगण स्व जगद्गुरू नरेंद्राचार्य रामानंदाचार्य महाराज दक्षिणपीठ मार्फत जो काही आदेश येईल तो आदेश इथून पुढचा आम्ही पूर्ण पाळू आणि त्या पद्धतीने पुढचं नियोजन करू.